बनटाकळी शिवारात पाझर तलाव क्रमांक 2 फुटला, कोट्यवधीचे नुकसान. अंबड तालुक्यातील बनटाकळी शिवारात आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता पाझर तलाव क्रमांक 2 फुटून लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. या घटनेत गट क्रमांक 25, 26, 27, 28, 29 मधील शेतजमिनीमध्ये पाणी घुसून पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक ठिकाणी जमीन खचली आहे. गेल्या रात्रीपासून सकाळी 11 वाजेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. यामध्ये झुडपे, बिल्ली व साळी यांच्यामुळे दबाव वाढून तलाव फुटल्याचे कारण पुढे आलं आहे. घटनेची माहिती सरपंच श्रीमती नीलाबाई श्रीहरी वऱ्हाडे व त्यांचे सुपुत्र गणेश वऱ्हाडे यांनी प्रशासनाला दिली. माहिती मिळताच अंबड बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी PM Minu, गट विकास अधिकारी श्रीमती ज्योती कवडदेवे, अंबड विस्तार अधिकारी बनाटे चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी भाजप नेते डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, महसूल व कृषी व पंचायत समितीचे अधिकारी तसेच ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदरची माहिती आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता देण्यात आली आहे.